जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की छोटे प्रयत्नच आपल्या आयुष्यामध्ये मोठे बदल घडवतात आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की छोटे प्रयत्न आपण सतत केले पाहिजेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, जरी पावसाचे छोटे छोटे थेंब पडत असले तरी, जरी पावसाचे छोटे छोटे थेंब जरी पडत असले तरी, पण सतत ते पाऊस पडत असल्यामुळे, सतत तो बारीक पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या नद्यासुद्धा भरभरून वाहतात, मोठ्या नद्यांना सुद्धा पूर येतो. बघा म्हणले समर्थ, त्याच प्रकारे आपल्या जीवनातही छोटासा प्रयत्न आपल्या जीवनामध्ये बरेच मोठे बदल घडून आणू शकतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. फक्त आपल्याला ते प्रयत्न करता आले पाहिजेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही जीवनामध्ये हार मानू नका, सतत प्रयत्न करत राहावा. प्रयत्न केलं की यश हे आपल्याला कधी ना कधीतरी मिळतंच असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, आयुष्यामध्ये कितीही संकट आली तरी कधीही निराश होऊ नका. बघा म्हणले समर्थ, आयुष्यामध्ये किती जरी संकट आले तरी निराश होऊ नका. कारण समर्थ म्हणतात की कारण सूर्यकिरण कितीही चटके देत असला तरी, सूर्यकिरण कितीही चटके देत असला तरी समुद्र कधीही कोरडा होत नाही. सूर्यकिरण कितीही चटके देत असला तरी समुद्र कधीही कोरडा होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यात कितीही संकट आले तरी निराश होऊ नका, नाराज होऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की छोटे छोटे प्रयत्न हे आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवू शकतात, आपल्या आयुष्यामध्ये मोठे बदल घडवू शकतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. बघा म्हणले समर्थ, एका गावामध्ये दोन शेतकरी राहत होते, परंतु त्यांना शेती करताना पाण्याचा खूप मोठासा प्रॉब्लेम होत होता. म्हणजे पाणी त्यांच्या गावामध्ये पुरेसं असं मिळत नव्हतं, कारण नदीही नव्हती, तलाव जे होतं तेही पाणी तलावात सुद्धा थोडं असायचं. त्यामुळे शेतीचं पीक पिकवण्यासाठी त्यांना पाण्याची फार आवश्यकता होती. आणि जे त्यांनी बोर वगैरे पाडलेल्या होत्या तर त्यासुद्धा बोरचं पाणी आटत चाललं होतं. मग आता काय करायचं, शेती तरी फुलली पाहिजे, कारण त्यांचा सर्व काही संसार हा शेतीवरच अवलंबून होता. मग आता करायचं तरी काय? मग मात्र एका शेतकरी जो होता तो त्याने मात्र हार मानली नाही. दोघं जे मित्र होते तर दुसऱ्या मित्राने हार मानली आणि तो शहरात जाऊन कुठेतरी आपली छोटीशी नोकरी करून आपला संसार चालू लागला. पण अजून तो त्याचा पहिला जो शेतकरी होता त्याने मात्र हार मानली नाही. तो म्हणाला, नाही, आपण ह्या गावातच राहून आपली शेती फुलवायची आणि ह्याच्यावरच आपला उदरनिर्वाह करायचा. आणि त्याने ठरवलं की हार मानायचं नाही, आपण प्रयत्न करायचं. आणि मग त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमधल्या एका जागे ठिकाणी विहीर खांदायचं ठरवलं. आणि विहिरीसाठी जे काही जे काही साधनं लागतात ते सर्व काही आणलं आणि त्यांनी बऱ्याच लोकांनाही बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांनी विहीर खांदायचं काम चालू केलं. असे बरेच दिवस विहीर खांदायचं काम चालू होतं आणि मग मात्र 4-5 महिने झाल्यानंतर पूर्णपणे विहीर खांदून झाली आणि मग मात्र त्या विहिरीला भरपूर असं पाणी लागलं आणि मग मात्र गावातील सर्व लोकांना आनंद झाला, कारण एवढे आपण प्रयत्न केले, त्या प्रयत्नाला कुठेतरी आपल्याला यश मिळालं आणि आपला जे काही आपल्या आयुष्यामध्ये प्रश्न होता, टेन्शन होतं, त्याचं चिंता मिटली असं बऱ्याच जणांना वाटू लागलं. आणि मग मात्र सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. त्या शेतकऱ्याला सुद्धा खूप आनंद झाला की आपण छोटासा प्रयत्न केला पण खरंच त्याचा मोठा बदल घडला आणि ह्या सर्व शेतीला आता आपण पाणी देऊ शकतो. आजूबाजूच्या ज्या शेतींना पाणी नाही त्यांनाही आपण देऊ शकतो आणि शेती भरपूर काही पीक आपण आता ह्या शेतीमधून काढू शकतो, शहरात जाऊन विकू शकतो आणि आपल्याला पैसा भरपूर मिळू शकतो असा तो शेतकरी विचार करू लागला. आणि बघा म्हणले समर्थ, आणि थोड्याफार दिवसांनी त्या विहिरीला भरपूर असं पाणी लागलं आणि मग मात्र त्या विहिरीचं पाणी सर्व शेतीला पुरू लागलं. आणि मग मात्र जो शहराकडे शेतकरी जो त्याचा मित्र होता, शहराकडे तो कामासाठी गेला होता, त्यालाही त्या दुसऱ्या शेतकऱ्यांनी बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं की मी जे विहीर खांदलेली आहे त्याला पाणी लागलेलं आहे आणि तू आता ये आणि तुझी शेतीही कर, मी माझ्या विहिरीचं पाणी तुझ्या शेतीला देतो. आणि मग मात्र शहराकडे गेलेला शेतकरी तोही आपल्या गावाकडे आला आणि मग मात्र दोघंही उत्तमरित्या शेती करू लागले आणि भरपूर त्यांना पीकही येऊ लागलं आणि आनंदाने आपला संसार करू लागले. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये जरी अडचणी आली, संकट आलं तर निराश होऊ नका, त्यातून मार्ग काढा. जसं त्या शेतकऱ्यांनी विहीर खांदायचा प्रयत्न केला, विहीर खांदली आणि त्या विहिरीला भरपूर पाणीही आलं, त्यामुळे शेतीही पिकली. तसं समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातही एक झालं की एक समस्या, संकट येतच राहतात, त्यामुळे निराश आणि नाराज होऊ नका. त्या समस्यांना, संकटांना कसं सामोरं जायचं, कसं त्यातून मार्ग काढायचा याचा प्रयत्न करा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की छोटे प्रयत्न सुद्धा आयुष्यामध्ये मोठे बदल घडवून आणतात, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.